गुरुवार 22 ऑगस्ट 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. तुमचा जोडीदार आज खराब मूडमध्ये असू शकतो. कडवट भाषा वापरल्याने संबंध बिघडू शकतात. परदेश प्रवासाची शक्यता आहे. तणाव टाळण्यासाठी चांगली झोप घ्या. नवीन बदलांमुळे काळजी वाटेल. वृषभ राशी. आज गुंतवणूक करू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढेल. मुलांच्या आरोग्य आणि शिक्षणाबाबत थोडा विचार करा. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. अधीनस्थ कर्मचाऱ्यांच्या मदतीने तुमचे काम पूर्ण होईल. मिथुन राशी. आज काही कामे थांबू शकतात. आज तुम्हाला तुमचे मन शांत ठेवण्याची गरज आहे. IT क्षेत्राशी संबंधित लोकांना मोठ्या प्रकल्पांमध्ये पाठवले जाऊ शकते. व्यवसायात काही बदल होऊ शकतात. कर्क राशी. आज मन शांत राहील. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी कीर्ती आणि सन्मान मिळेल. तुम्हाला नवीन प्रकल्पांमध्येही सहभागी व्हावे लागू शकते. चित्रपट व्यवसायाशी संबंधित लोकांना उच्च आर्थिक लाभ मिळू शकतो. सिंह राशी. आज तुम्ही धार्मिक कार्यात विशेष रस घ्या. महिलांचे आरोग्य बिघडू शकते. मित्रांकडून सहकार्य मिळाल्याने अडचणी येतील. संवादाच्या अभावामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. तुम्ही तुमचे विचार काळजीपूर्वक मांडले पाहिजे. कन्या राशी. आज तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबात तुमचे अधिकार वाढतील. कार्यक्षमतेमुळे तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी करा. वैवाहिक संबंधांचा आनंद मिळेल. मुले तुमचे म्हणणे पाळतील. तुला राशी. आज तुम्ही व्यवसायातील अडथळे दूर करा. कामाच्या ठिकाणी तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळू शकते. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खूप आनंदी राहतील. वृश्चिक राशी. आज विरोधक वाढू शकतात. तुम्ही फोनवर नातेवाईकांशी बोलू शकता. तुमचे विचार तुमच्या जोडीदारासोबत जरूर शेअर करा. मुलांच्या काही बोलण्याने वडील दुखावतील. उच्च शिक्षणातील परिणाम आनंददायी नसतील. धनु राशी. आज मित्र तुमच्याकडून खूप अपेक्षा ठेवतील. अनावश्यक रागामुळे तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागेल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना चांगली डील मिळू शकते. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला. मकर राशी. आज नवीन काम मिळण्याची शक्यता आहे. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास आर्थिक फायदा होईल. मार्केटिंग क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढू शकते. नवीन काम सुरू करण्यासाठी उत्तम दिवस आहे. कुंभ राशी. आज तुमची काही कामे थांबू शकतात. शरीरात ॲलर्जीची समस्या असू शकते. लोक तुमच्याकडून झालेली छोटीशी चूक मोठी दिसण्याचा प्रयत्न करतील. प्रेमसंबंधात अडचणी येण्याची शक्यता आहे. मीन राशी. आज लोक तुमचा आदर करतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून भेटवस्तू मिळू शकते.
प्रलंबित कामे पूर्ण करून आनंद मिळेल. नवीन कपडे आणि दागिने खरेदी करू शकता. सुज्ञ लोकांचे मार्गदर्शन जरूर घ्या. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.